प्रथम पोस्ट माझे नाव जिलानी नवाज शेख हे राणा लोन सांगितलं आहे मी एक ऑटो ऑटो चालक आहे तरी शाळेतील मुलांना आणि रुग्णांना जाण्यासाठी रस्त्याची दुरा असं होत आहे आणि पुलाच्या या खोलीकरणामुळं खोलीकरणामुळं पुलावरून पाणी जात आहे रुग्णांना जाण्यासाठी येण्यासाठी शाळेच्या मुलांना जाण्यासाठी येण्यासाठी प्रवास अडचण होत आहे लोक प्रशासनाने माझ्या गावातील गुणी बाजून जी पुला आहेत या पुलांची उंची एकदम कमी आहे त्या उंची कमी असल्यामुळं सततच्या होणाऱ्या पावसामुळं दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे सतत होणाऱ्या पावसामुळं पुलावरून पाणी जात आहे आणि या पाणी जाण्यामुळं अनेक गावाचा संपर्क खूपत आहे तसंच गावातील जो जे घरे दु, दु, ढोरे आहेत ते शेतामध्ये आहेत त्यांना गावात येण्यासाठी नाही ते शेतातच आहेत आणि रुग्णांना शाळांचा जाणाऱ्या जा मुलांना खूप मोठ्या प्रमाणात याची अडचण होत आहे तरी माझी आपल्या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला व येथील लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की यांनी तात्काळ या दोन्ही तुराची उंची वाढवून गावकऱ्यांना सहकार्य करावं ही नमूद म्हणते pratham post